श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीने महर्षी मार्कंडेय महामुनी व बुद्धिदेवता श्री गणेश जन्मोत्सव आणि महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त CPRचे प्राथमिक प्रशिक्षण शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी ठीक 9 वाजता राजेंद्र चौकातील AR Burla वरिष्ठ महाविद्यालय येथे आयोजन केले आहे. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, AR Burla वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक एक्कलदेवी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. महाविद्यालयात CPRचे प्रशिक्षणाची माहिती घेण्यासाठी सर्व स्तरातील नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी केले आहे. सोलापुरातील मोठं आणि भव्य दिव्य प्रदर्शन सलग 25व्या वर्षी आपल्या सेवेत. सोलापूरकरांच्या उदंड प्रतिसादामुळे आणि प्रेमामुळं यंदा रौप्य महोत्सवी वर्षात थाटात पदार्पण. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो 2025 बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत भव्य प्रदर्शन भव्य स्वरूपात शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ओम मैदान येथे. Electronics, telecommunication, home appliances, solar products, computers, fitness equipments आणि खूप काही, ते देखील एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट, भरपूर कॅशबॅक, 0% व्याजदरानं कर्ज अशा एकाहून एक आकर्षक offer. Main sponsor Sharp, co sponsor Haifa, MIT, Vishwaprayag university. आता तुमच्या आवडत्या वस्तू खरेदीचा मनसोक्त आनंद लुटा. इलेक्ट्रो 2025 दररोज सायंकाळी 4 ते 9:30 पर्यंत आणि रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. या सुवर्ण संधीचा सोलापूरकरांनी लाभ घ्या. इलेक्ट्रो 2025, ओम मैदान, सोलापूर.